ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देखे केवल मन. हे गाणं तुम्ही ऐकलं असेलच. मात्र बिहारच्या जमुईमधून एक अनोखी प्रेम कहाणी घटना समोर आली. यामध्ये नात्याचं आणि वयाचं कोणतंही बंधन उरलं नाही असा हा प्रकार आहे. या प्रेमसंबंधांमुळे 40 वर्षाची काकू आणि 20 वर्षाच्या पुतण्याचे लग्न लावून देण्यात आले. बिहारच्या जमुई जिल्ह्यातील लखापूर गावातील ही घटना आहे. येथे एका 40 वर्षाच्या काकूचे तिच्याच 20 वर्षाच्या पुतण्यासोबत प्रेमसंबंध होते. रुबी देवी वय 40 असे या महिलेचे, तर पंकज वय 20 असे तिच्या प्रियकर पुतण्याचे नाव आहे. महिलेचा पती इंद्रदेव याला हा प्रकार कळला आणि त्याने संपूर्ण गावकऱ्यांसमोर दोघांचे लग्न लावून दिले. रुबी देवी आणि पंकज यांचे गेल्या 3 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. मात्र तिच्या पतीला याबाबत माहिती नव्हती. दरम्यान हे काकू आणि पुतण्या एकमेकांना पाटण्यात भेटत असून या महिलेने सांगितले की त्यांनी यापूर्वीही एकमेकांशी लग्न केले होते. त्यानंतर त्यांनी समाजासमोरही एकमेकांना पती पत्नी म्हणून स्वीकारले. रुबी देवीचा पती इंद्रदेव यांनी सांगितले की मला पत्नीचे अनैतिक संबंध कुठेतरी असल्याचा संशय होता, पण मी तिला कधीच रंगेहात पकडले नाही. मात्र एक दिवस मी दोघांना रंगेहात पकडले आणि यानंतर पंचायत बोलवल्यावर त्यांनी एकमेकांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पतीनेच आपल्या पत्नीचे लग्न लावून दिले. रुबी देवी शनिवारी सायंकाळी उशिरा तिचा प्रियकर पंकजला भेटायला गेली होती. मात्र तिचा पती इंद्रदेवला ही बाब कळताच त्याने दोघांना रंगेहात पकडले. त्यानंतर दोघांचे लग्न लावून देण्यात आले. रुबी देवी म्हणाली की पंकज नेहमी माझ्यासोबत लग्नाबाबत बोलत असे. मी त्याच्याशी लग्न केले नाही तर आत्महत्या करेन असे तो मला सांगायचा. यानंतर मी त्याला भेटत राहिली. आता पंकज मला जसे ठेवणार तसेच मी त्याच्यासोबत राहण्यास तयार आहे. तर पंकज म्हणाला की यापूर्वीही मी हिला काकू मानत होतो, तसेच आताही ही माझी काकूच आहे. तसेच त्याने या संपूर्ण प्रकरणात आपला सहभाग असल्याचाही नकार दिला आहे. तसेच तो म्हणाला की लग्न करणे हा सक्तीने घेतलेला निर्णय होता.